नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी आणि मला शिकवत आहे ओम. तर ओम मला गाडी शिकवत आहे कशी चालवायची आहे ते. तर त्याने मला घरी पण शिकवलेली आहे कशी चालवायची. आणि आता मी गेलेले आहे ग्राउंडमध्ये. तर हे बघा, अशा तऱ्हेने आता थोडी थोडी मला चालवायला जमत आहे, पण एकदम रोडवरती नाही जमत, कारण की रोडवरती गाड्या येतात आणि रोडच्या साईडला, ह्या साईडला चालवते तर त्या तिकडच्या साईडला जाते, तर तो बॅलन्स नाही बनत आहे. तर सध्या तरी ग्राउंडवरतीच अशा तऱ्हेने मी स्कूटी शिकत आहे. तर बऱ्यापैकी शिकलेली आहे, तरी पण थोडासा बॅलन्स जातोच
झाडं लय जवळ झाले.
आणि पाय पण माझे खालीच असतात, कारण की एकदम पाय वरती घ्यायला मला भीती वाटते.
येते.
तर सध्या तरी मी पाय खाली ठेवूनच अशा तऱ्हेने गोल राऊंड ग्राउंडला चक्कर मारत असते. तर आता जात आहोत आम्ही घरी. तर हे बघा, अशा तऱ्हेने पाय खालीच ठेवून मी चालवते थोडी थोडी. बघते जसा जसा टाईम भेटेल तशी तशी गाडी शिकण्याचा प्रयत्न करते आहे.